पिंपळगाव शहरात भर रस्त्यावरच महिलेची प्रसूती झाल्याचा प्रकार घडलाय. मात्र प्रसूती तज्ज्ञांनी दाखवलेल्या समयसूचकतेमुळे गुंतागुंतीच्या प्रसूतीत जुळ्या बाळांसह माता सुखरूप आहे. जालिम सय्यद, राहणार उंबरखेड रोड, हे पत्नी नगिनासह राहतात. नगिना या गरोदर होत्या. 9 महिन्यांचा कालावधी उलटल्यानं प्रसूतीचा कालावधी जवळ आला. अपेक्षित प्रसूतीच्या काही दिवस अगोदर त्यांना गेल्या आठवड्यात वेदना सुरू झाल्या. यामुळे सय्यद हे तात्काळ दवाखान्यात घेऊन जात होते. मात्र रस्त्यातच गुंतागुंतीची स्थिती उद्भवली. यामुळे आई व बाळाच्या जीवाला धोका निर्माण झाला. ही माहिती प्रसूतीतज्ज्ञ डॉक्टर गौरी विधाते यांना कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. परिस्थितीचं गांभीर्य ओळखत क्षणाचाही विलंब न करता त्यांनी रस्त्यावरच नगिनाची प्रसूती करण्याचा निर्णय घेतला. अखेर डॉक्टर विधाते यांनी सुखरूप प्रसूती करत जुळ्या बाळांसह मातेचे प्राण वाचवले. त्यावेळी सय्यद दाम्पत्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. नाशिकच्या रुग्णालयातून डिस्चार्ज झाल्यानंतर डॉक्टर गौरी विधाते व नरेश विधाते नवजात बालकांना व नगिना सय्यद यांना भेटण्यासाठी गेल्या. त्यांच्या झोपडीवर त्यांनी यावेळी भेट दिली. सोबत औषधे, खाद्यपदार्थ घेऊन जात नवजात बालकांच्या आईला माणुसकीचा धर्म दाखवला. आजच्या या धावपळीच्या जगात आजही वैद्यकीय सेवेला व्यवसाय न मानता ही एक सेवा त्यांनी केली. म्हणून गौरी विधाते व डॉक्टर नरेश विधाते यांच्या या कार्याचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
आम्ही चाललो होतो रस्त्याने, अचानक तिला लय पोटात दुखायला लागलं. पोटात दुखायला लागलं, नंतर रस्त्यावरच तिची डिलिव्हरी झाली. रस्त्यावर झाल्यानंतर ती मॅडम, गौरी मॅडम होती तिथं, त्यांनी आमची खूप खूप मदत केली. नंतर त्याच्यानंतर एक बाळ तिथंच झालं, एक तासानंतर मग एक दवाखान्यात झालं तिथं नाशिकला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये.
आता दोन्ही मुलं कशी?
आता दोन्ही मुलं ना चांगले, एकदम चांगले. मॅडम घरी आले आणि आम्हाला मदत पण करून गेले ते, आणि बाळ बरे आहे का ते बघून पण गेले.
आम्ही त्या दिवशी रिपोर्टिंग करत थांबलो होतो आणि मला बाहेरून कळालं की PROने माझ्या येऊन सांगितलं की बाहेर रस्त्यावरती एक बाई डिलिव्हरी होते. मग आम्ही लगेच ग्लोव्ज घातले मी आणि पेशंट अटेंड करायला गेले. तर पहिलं बाळ बाहेर आलं होतं आणि त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की त्यांना जुळी मुलं आहेत. एक बाळाची डिलिव्हरी झाली होती. मग आम्ही त्या बाळाला स्वच्छ केलं, त्याची नाळ कापली, दोन्ही बाजूनी ते नाळ बांधून दिली आणि पेशंटला बाळाचं व्यवस्थित आहे हे कन्फर्म झाल्यानंतर पेशंटला आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये बसवलं आणि सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं. ते वेळेत ते बाळाचे नाळ बांधल्यामुळं बाळाला काही त्रास झाला नाही आणि आईच्या बाजूनेही ब्लिडिंग झालेलं नाही आणि फक्त पुढचं बाळाची डिलिव्हरीचा अजून वेळ होता, त्यामुळे आम्ही त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला शिफ्ट करून दिलं.
आता मुलं कशी आहे ती?
दोन्ही मुलं चांगली आहेत. ते दुसरं बाळ जे पोटामध्ये जरा जास्त वेळ राहिलं होतं, त्याला काहीतरी श्वसनासंबंधित त्रास होत होता, त्यामुळं NICUमध्ये त्याला 10 दिवस ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर परवा दिवशी त्यांना डिस्चार्ज मिळाला. मग आम्ही त्यांना भेट दिली त्यांच्या झोपडीमध्ये. दोन्ही बाळं छान आहेत, आईसुद्धा स्टेबल आहे. आम्ही त्यांना लागेल ती मदत करण्याचं आश्वासन दिले आणि थोडी मदत आम्ही आता केलेली आहे त्यांना.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.